नमस्कार. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Division Incharge म्हणजेच Group Head यांनी स्वतःचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे आणि बाकीच्या ज्या काही त्यांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या मेनूत लॉग इन करून, त्यांच्या अकाउंटला लॉग इन करून कशाप्रकारे त्या ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला नीडली इलेक्शन मॅनेजमेंट ॲप install करून ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर हे जे लँग्वेजचं पेज आहे, इथं तुम्हाला जी सोयीस्कर भाषा आहे ती भाषा निवडून इथे खालील नेक्स्ट बटनला क्लिक करून पुढे यायचं आहे. आता जर तुम्ही प्रथमच युजर असाल, म्हणजे प्रथमच अजून तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, तर तुम्हाला इथे रजिस्टरला क्लिक करायचं आहे. रजिस्टरला क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा जो नंबर आहे तो नंबर इथे तुम्हाला इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. ते नाव टाकल्यानंतर इथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकणार आहात. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. इथे तुमचा मेल I D टाकायचा आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची बाब, हे कॅन्डिडेट उमेदवार असं दिसत असेल, ह्या नावावरती क्लिक करून तुम्हाला ह्या ड्रॉपडाऊन ओपन करायचं आहे. आणि त्यानंतर जसं की तुम्ही Group Head आहात, म्हणजे म्हणजे Division Incharge आहात, Group Head आहात, म्हणजेच तुम्ही कॅन्डिडेट रिप्रेझेंटेटिव्ह आहात. त्यामुळे तुम्हाला इथे कॅन्डिडेट रिप्रेझेंटेटिव्ह सिलेक्ट करायचं आहे आणि ह्या नेक्स्ट बटनला क्लिक करून पुढे यायचं आहे. आता ह्या नेक्स्ट पेजवरती तुम्हाला इथे तुमचा डिस्ट्रिक्ट, तालुका, इलेक्शन टाईप ह्या गोष्टी निवडायच्या आहेत. ह्या सर्व गोष्टी निवडल्यानंतर इथे इलेक्शन टाईप तुम्हाला M P member of parliament निवडायचा आहे. इथे तुमचा असेंब्ली नंबर जो तुम्हाला ज्या असेंब्लीसाठी असाइन केलेला आहे तो असेंब्ली नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. आणि इथं एंट्रन्स एंटर रेफरन्स नंबरमध्ये कॅन्डिडेटचा नंबर टाकायचा आहे. इथं तुम्हाला रेफरन्ससाठी दिलेला आहे. इथे कॅन्डिडेटचा जो कॅ तुमचे कॅन्डिडेट आहेत मेन, त्या कॅन्डिडेटचा नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे खाली दिलेल्या सबमिट बटनला क्लिक करून ही माहिती सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन तुम्हाला ओ टी पी विचारतं. ओ टी पी तुम्हाला एस एम एसद्वारे येतो. तुम्हाला आलेला ओ टी पी इथं आता तुम्हाला टाकायचा आहे.
आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनला क्लिक करून पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुमचा ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमचा न्यू पासवर्ड जनरेट करायचा आहे. त्यासाठी इथे तुम्हाला तुमचा पासवर्ड टाईप करायचा आहे जो तुम्हाला लक्षात राहील असा, आणि ते पासवर्ड टाईप करून इथे चेंज पासवर्ड या बटनला क्लिक करायचं आहे. तुमचा न्यू पासवर्ड अपडेटेड येतं. तो पासवर्ड अपडेटेड झाल्यानंतर तुम्ही आता लॉग इनच्या पेजला रिडायरेक्ट होता. इथे लॉग इनमध्ये तुम्हाला तुमचा ॲटोमॅटिक नंबर येतो. इथे तुम्हाला जर तुमचा जो पासवर्ड तुम्ही सेट केला आहे तो पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि ह्या सबमिट बटनला खालच्या क्लिक करून तुमचं लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर हे जे कॉन्टॅक्टची परमिशन विचारत आहे त्याला अलाव करायचं आहे आणि नोटिफिकेशनच्या परमिशनला अलाव करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे तुम्ही तुमचं नाव, Division Incharge म्हणजेच Group Head आणि तुमचं हे लॉग इन आहे ते इथे तुम्हाला दिसत आहे. आता इथे तुम्ही ॲज अ Group Head म्हणजे as a dri division incharge तुम्ही जे बूथ इन्चार्ज आहेत त्यांना आणि बाकीच्या ग्रुप ग्रुप हेड्स म्हणजे बाकीच्या Division Incharge आणि बूथ इन्चार्ज म्हणजेच पार्ट हेड यांना ॲड करू शकता. त्यासाठी तुम्हाला हा पहिला मेनू जो आहे add G H and P H ह्यावरती क्लिक करायचा आहे. ह्यावरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता इथे तुमचं स्वतःचं number as a division incharge म्हणून दिसतो. तुम्हाला आता नवीन जर आता बूथ इन्चार्ज म्हणजेच पार्ट हेड ॲड करायचा असेल तर खाली दिलेल्या प्लस बटनला क्लिक करायचं आहे. ह्या प्लस बटनला क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता तुम्ही Division Incharge किंवा बूथ इन्चार्ज म्हणजेच Group Head आणि पार्ट हेड हे ॲड करू शकता. तर सध्या आपण बूथ इन्चार्ज ॲड करूया. तर बूथ इन्चार्ज ॲड करण्यासाठी तिथे तुम्ही त्यांच्या नंबरला क्लिक करायचं आहे. नंबरच्या ड्रॉ टेक्स्ट बॉक्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता तिथे तुमच्या पार्ट हेडचा नंबर टाकायचा आहे, सर्च करायचा आहे आणि त्यानंतर तो नंबर इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे. तो नंबर सिलेक्ट केल्यानंतर इथे त्यांचं नाव येतं. आता इथे तुम्हाला त्यांना असेंब्ली नंबर आणि पार्ट नंबर असाइन करायचा आहे. असेंब्ली नंबर आणि पार्ट नंबर आता जे आहेत ज्यांना ॲड केला आहे, ए सी नंबर आणि पार्ट नेम बाय डिफॉल्ट त्यांना अलॉटेड होऊन होतो जो तुमचा डिव्हिजन इन्चार्जचा आहे तो. त्यानंतर इथे त्यांना तुमचा बूथ नंबर असाइन करायचा आहे, जसं की वन असेल. त्यानंतर आता इथे सबमिट बटनला क्लिक करून ही माहिती सबमिट करायची आहे आणि अशा प्रकारे आता तो पार्ट हेड तुम्ही म्हणजेच बूथ इन्चार्ज तुम्ही ॲड केलेला आहात. आता हे झाली एक ॲक्टिव्हिटी. त्यानंतर आता तुम्ही समरीमध्ये तुमची समरी पाहू शकता. आता इथे मेलला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असेंब्ली नंबर आणि पार्ट नंबर टाकून तुम्हाला वोटर लिस्ट डाउनलोड करायला विचारत आहे. तिथे तुम्ही आता डाउनलोड वोटर लिस्ट करू शकता.
ही वोटर लिस्ट आता डाउनलोड होऊन आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बॅक येऊन की इथे तुम्हाला इथं त्या वोटर्सची यादी येते. ह्यामध्ये आता तुम्ही त्यांना त्या पर्टिक्युलर वोटर्सला क्लिक करून त्यांची माहिती जर अपडेट करायची असेल तर अपडेट करू शकता. त्यानंतर इथे तुम्ही त्यांना पर्टिक्युलर त्या वोटरला सिलेक्ट करून इथं त्यांचं स्टेटस बदलू शकता. ते वोट करणारे ग्रीन वगैरे म्हणजे ते तुम्हाला किती पर्सेंट वोट करणार आहेत ते. इथे त्यांना त्यांचा मोबाईल नंबर असाइन करू शकता तुम्ही, मोबाईल नंबर अलॉट करू शकता आणि त्यानंतर इथे तुम्हाला अपलोड वनला क्लिक करायचं आहे. अपलोड झाल्यानंतर अशा प्रकारे आता तो इथे तुम्हाला ग्रीन कलर दिसते आणि त्यांचा नंबर वगैरे ह्या सर्व माहिती तुम्हाला इथे दिसते. इथून तुम्ही जर आता त्यानंतर आता ज्यावेळेस तुम्ही बॅक येता इथं फिमेलचं पण सेम काउंट दिसते आणि अशाच प्रकारे आता तुम्ही इथे डॅशबोर्डला आता जसजसं ते पार्ट हेड जसजसं मेंबर आणि पोलिंग एजंट सर्वे करून ते त्यांना वोटेड वगैरे मार्क करतील तसं तुम्ही इथं डॅशबोर्डमध्ये तुमच्या इथे पाहू शकता. न्यूट्रल किती आहेत, ग्रीन किती आहेत, मेल किती आहेत हे तुम्हाला डॅशबोर्डद्वारे दिसतं. आणि पोलिंग मॉनिटरिंगमध्ये तुम्ही आता इथे वोटेड जसं जाईल तसं जसं जसं वोटेड होतील तसं तसं इथं वोटेड काउंट येतो आणि जे आता सध्या not voted आहेत ते इथे not voted दिसतात. इथे तुम्हाला तुमच्या जे Division Incharge आणि पार्ट हेड आहेत त्यांची म्हणजे बूथ इन्चार्ज आहेत त्यांची नावं दिसतात. त्यानंतर आता इथे तुम्ही जर ॲड Group Head आणि पार्ट हेडमध्ये जर तुम्ही गेला आणि इथे ह्या तीन डॉट्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पहिल्यांदा रिपोर्ट मेनू दिसतो. ह्या रिपोर्टमध्ये तुम्हाला इथे तुम्ही ह्याचा रिपोर्ट पाहू शकता की तो कोणाच्या अंडर कोणती हायरार्की आहे ते. इथे ए सी नंबर, पार्ट नंबरची माहिती तुम्ही पाहू शकता. जसं की एकशे अडतीस ह्या असेंब्ली नंबरमध्ये श्याम हे Group Head आहेत, सोमेश्वर हे पार्ट हेड आहेत. त्यांचं असं A C number, part number ह्या सर्व माहिती तुम्हाला इथे दिसते. त्यानंतर पार्ट नंबर रिपोर्ट म्हणजे पार्ट नंबरचा रिपोर्ट पण तुम्ही पाहू शकता. पार्ट वाईज पार्ट वाईज जे तुमची लिस्ट आहे सर्व ग्रुप हेड्स आणि बूथ इन्चार्जची इथे तुम्हाला येते, सर्व Division Incharge आणि बूथ इन्चार्जची. त्यानंतर ट्री रिपोर्टमध्ये तुम्हाला तुमच्या अंडर असलेले सर्व मेंबर्सची माहिती इथे दिसते. आता जसं की तुम्ही Division Incharge Group Head आहात तर तुमच्या नंबर नंबर अंडर जे तुम्ही आता पार्ट हेड म्हणजेच बूथ इन्चार्ज ॲड केलेत ते इथे तुम्हाला त्याची माहिती दिसते. अशा प्रकारे तुम्ही इथे रिपोर्ट पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला Division Incharge म्हणजेच Group Head म्हणून रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करायच्या आहेत. धन्यवाद.